छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नजीकच्या चिंचोली बुद्रुक येथील ज्वारी उत्पादक शेतकरी प्रशांत घोगरे यांनी विठ्ठल जातीचे ज्वारीचे वाण आपल्या चार एकर शेतामध्ये पेरून तब्बल एकशे पस्तीस क्विंटल ज्वारीचे विक्रमी उत्पादन घेतले. त्याबद्दल त्यांचा काल चिंचोली बुद्रुक येथे त्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश साबळे यांच्या शुभहस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी सहकारी विश्वंभर मार्के, उज्ज्वल मळसणे, निलेश उभाड, तुषार मळसणे आदी मान्यवर उपस्थित होते. ज्वारी उत्पादन वाढीमुळे चाऱ्याचा प्रश्न मार्गी लागल्यामुळे पशुपालकांना दिलासा मिळाल्याचं मत यावेळी प्रकाश साबळे यांनी व्यक्त केले. ज्वारी उत्पादक शेतकरी श्री प्रशांतराव घोगरे यांचा सत्कार प्रसंगी चिंचोली बुद्रुकचे सरपंच सागर खंडारे, चिंचोली रहिमापूरच्या सरपंच सौ भारती सचिन लांडे, सेवा सहकारी सोसायटीचे उपाध्यक्ष नितीनराव ढोले, प्रदीपराव घोगरे, निळकंठराव घोगरे, गजानन घोगरे, अंकुश कैकाडी, सचिन लांडे, कविश काळपांडे आदी मान्यवर शेतकरी ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये चिंचोली या गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावामध्ये येण्याचं औचित्य असं की या गावातील एक तरुण भूमिपुत्र ज्यांनी अ, इथे अ, विठ्ठल जातीचं जे ज्वारीचं वाण पेरून एक विक्रमी उच्चांक गाठलेला आहे. म्हणजे चार एकरामध्ये या अ, शेतकरी पुत्राने एकशे पस्तीस क्विंटल ज्वारी घेतलेली आहे आणि ही विक्रमी उत्पादन महाराष्ट्रामध्ये कोणत्याच अ, ज्वारी उत्पादक शेतकऱ्याने घेतलं नाही असं मला असं मला वाटते. त्यानिमित्तानं राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज आम्ही अ, आमचे सर्व अ, प्रतिष्ठानचे सर्व सन्माननीय सदस्य विश्वंभरराव मार्के, निलेश उबाळ, अ, उज्ज्वलराव मळसने, तुषारभाऊ मळसने अ, आणि सर्व मंडळी इथं आलेली आहे. आणि याच प्रकारे या हे जे अ, भूमिपुत्र यांचं नाव आहे प्रशांत घोगरे घोगरे आणि यांच्या समेत या आज त्यांचा एक पुरस्कार आम्ही त्यांना एक अवॉर्ड देतो आहे की जेणेकरून एखाद्या शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण शेती करून जर नवीन प्रयोग केले तर अशा भूमिपुत्राचा सन्मान करणं सर्व आपल्या शेतकरी पुत्राचं कर्तव्य आहे. म्हणून आज त्यांच्या शेतामध्ये, त्यांच्या शेताच्या बांधावर चिंचोलीला त्यांच्या गावामध्ये आलेलो आहोत. या प्रसंगी चिंचोलीचे सरपंच सन्माननीय सागर खंडारे आपल्यामध्ये उपस्थित आहे. त्या प्रकारे अम, अम, रहिमापूरच्या सरपंच आमच्या भगिनी भारतीताई अ, सचिन लांडे ह्या पण इथे उपस्थित आहे. त्याचप्रकारे या गावातील सर्व गणमान्य मंडळी प्रदीपरावजी घोगरे, अ, सन्माननीय सर्व निळकंठरावजी घोगरे, सर्व सचिन लांडे, नितीन नितीन भाऊ ढोले ही सर्व मंडळी इथे उपस्थित आहे आणि निश्चितच त्यांना येणाऱ्या भावी वाटचालीस आम्ही शुभेच्छा प्रदान करतो. आणि हा सत्कार, हा अवॉर्ड हा त्यांचा नाही आहे, यांच्यापासून इतर या सर्व भागातली अमरावती जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी प्रेरणा घेतली पाहिजे. कारण गेल्या दहा ते बारा वर्षा पंधरा वर्षामध्ये शेतकऱ्यांनी ज्वारीचं पेरणं बंद करून टाकलं होतं, कारण ज्वारीमध्ये प्रचंड नासाडी होत होती, जनावरांचा त्रास, रानडुकराचा त्रास, यामुळे पूर्ण पिकं उद्ध्वस्त झाले होते. त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांनी ज्वारी पेरणं बंद करून टाकली. त्याच्यामुळे काय झालं का चाऱ्याचं प्रमाण कमी झालं आणि त्याचा परिणाम पशुपालकावर झाला. आणि प्रत्येक गावातलं जे गावधन असते गुरंढोरं हे चारा कमी असल्यामुळे ते गावधन कमी झालं. परंतु आता या भागा अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ज्वारीचं उत्पादन वाढल्यामुळे शेतकऱ्यांचे तर आर्थिक दृष्ट्या प्रगती होईलच, परंतु पशुपालन प्रत्येक गावामध्ये पशुपालन वाढेल, जनावरं वाढेल आणि त्यामुळे जे गावामध्ये एक सक्षम गाव, एक सुंदर गाव जी निर्मिती आहे त्या कृषीप्रधान गाव यामध्ये या निर्मितीला मोठं प्राधान्य मिळेल असं मला वाटते. म्हणून मी सर्व शेतकरी समाजाच्या वतीनं मी प्रशांतराव घोगरे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो की प्रशांत घोगरेंची प्रेरणा आपण प्रत्येकाने घ्यावी आणि अशाच प्रकारे विक्रमी उच्चांक उत्पादनाचा गाठावा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
न्यूज नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.